माझी उमेदवारी कुणाला पाडण्यासाठी नाही, तर संविधानानं मला निवडणूक लढवण्याचा दिलेला अधिकार आहे. देशाचं संविधान वाचवण्यासाठी वंचित आघाडी निवडणुकीत उतरली असून सर्वसामान्य बहुजन अल्पसंख्याकांना घेऊन न्याय देणाऱ्या वंचितच्या उमेदवारीमुळे माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास वंचितचे लोकसभेचे उमेदवार डी सी पाटील यांनी व्यक्त केला. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील टेनिस क्लब हॉलमध्ये आयोजित वंचित बहुजन आघाडीच्या शिरोळ तालुका कार्यकर्ता मेळाव्यात पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हा प्रभारी क्रांतिताई सावंत होत्या. यावेळी डी सी पाटील म्हणाले की जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मी विकास कामांसाठी शिरोळ तालुक्याला झुकतं माप दिलंय. मात्र कामाच्या धडाक्यामुळे तालुक्यात माझं वाढत असलेलं प्राबल्य तालुक्यातील काहींच्या पचनी पडलं नाही. यातून मला राजकारणातून वंचित ठेवण्यात आलं. मात्र वंचितने मला उमेदवारी देऊन न्याय दिलाय. प्रारंभी निवडणुकीत कार्यकर्ते व पदाधिकारी यांना गावनिहाय जबाबदारी देऊन निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली. यावेळी पक्षाचे जिल्हा प्रभारी क्रांतिताई सावंत, प्रदेश निरीक्षक विश्वजित कांबळे यांची भाषणं झाली. मेळाव्याला जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, सिद्धार्थ कांबळे, पुंडलिक कांबळे, संतोष भुयेकर, प्रकाश कांबळे, दीपक कडाळे आदी उपस्थित होते. तालुकाध्यक्ष संदीप कांबळे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रभर एकच विचार घेऊन निवडणुकीमध्ये उतरलेली आहे की अन्याया अन्यायाविरुद्ध न्याय मिळवणे, सर्वसामान्य गरीब माणसाला सत्तेच्या प्रवाहामध्ये आणणे आणि जे आत्ताचं राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये संविधान वाचवणं, असे अनेक मुद्दे घेऊन ह्या निवडणुकीमध्ये हा पक्ष उतरलेला आहे. आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जो महापुराचा तडाखा बसला त्या तडाख्यामध्ये केलेली कामं असतील, त्या शिरोळ तालुक्याला दिलेलं झुकतं माप असेल, ह्या सगळ्याचा विचार करून आदरणीय बाळासाहेबांनी आमच्यावर अल्पसंख्याक उमेदवार म्हणून जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहणं आणि या ठिकाणाहून विजयी होणं एवढंच ध्येय आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. ज्यावेळी वंचित बहुजन असा त्यांच्या पक्षाचं नाव आहे, तर या बहुजनांना घेऊन हा पक्ष पुढे जाणार आहे.
यानंतर अनेक गोष्टी जशा जशा बाळासाहेब या ठिकाणी दौऱ्याला येणार आहेत, तीन दिवस त्यांचा मुक्काम इचलकरंजीला आहे, एक चार सभा त्यांच्या ठेवलेल्या आहेत आणि त्यावेळी बऱ्याच गोष्टी आपल्याला उघड होतील. पण आजचं ध्येय धोरण एवढंच घेऊन आम्ही ह्या पक्षाचं काम करत आहोत.